हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत ही कवळ्याची भाजी. कोणी याला कवला बोलतो, कवळा बोलतो किंवा कवला बोलतो. सो ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्याची 3 महिने भेटली जाते. जसं आपण अगोदरच्या व्हिडिओत पाहिलं की ह्या रानभाज्या फक्त पावसाळ्यातील 3 महिन्यात येतात. थोड्याशा ह्या कडवट असतात पण औषधी असतात. आपल्या शरीरासाठी ह्याचा खूप सगळा फायदा आहे. तो हीच भाजी आता आपण करणार आहोत. सो ही भाजी थोडी बघा चिंचेच्या किंवा लाजाळूच्या पानांप्रमाणे ह्याची आपल्याला पानं दिसतात. फक्त ह्याची पानं आपल्याला ही खोडून घ्यायची आहेत. हा कवळा फक्त श्रावणात, जसं मी तुम्हाला सांगितलं, श्रावणात येतो, म्हणजेच ह्या पावसाळी वातावरणातच हा आपल्याला शेतात भेटला जातो.
कोल्हापूरचा सुपुत्र सचिन भिंताडे यांनी 50 मीटर रायफलमध्ये ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सराव स्पर्धा पदक मिळवून कोल्हापूरचं राज्याचं, देशाचं नाव जगभर मोठं केलं आहे आणि त्याचं मनापूर्वक अभिनंदन करतो. अतिशय असाध्य परिस्थितीतला छोट्या गावातला हा खेळाडू, त्याच्या आई वडिलांनी त्याच्या या खेळासाठी, सरावासाठी कष्ट घेतलेले आहेत. हे मी पाहिलेलं आहे, त्याच्या प्रवासाचं साक्षीदार आहे. आणि तब्बल 72 वर्षानंतर खाशाबाजी जाधव यांच्यानंतर वैयक्तिक सराव श्रेष्ठ आज मिळालेला आहे. खरं म्हणजे त्यांना कोल्हापूरची क्रीडा संस्था आहे, यामध्ये एक सोन्याचं मोरपंख त्यांच्या माध्यमातून पदक होण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या या विजयाचं, त्याच्या या कष्टाच्या विजयाचं कोल्हापुराचं आणि महाराष्ट्राचं चांगल्या खेळाडूचा स्वतंत्र एकता म्हणून कोल्हापूर आला करतो.
सो अशा प्रकारे आता आपण पूर्ण भाजी बघा खोडून घेतलेली आहे. व्यवस्थितपणे ह्याची फक्त पानं आपल्याला ही घ्यायची आहेत. सो आपली झाली आहे ही संपूर्ण भाजी आपली ही खोडून झालेली आहे. ह्याला 4 ते 5 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर हे बघा व्यवस्थित बारीक एकदम चिरायचे आहे आणि एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे. ओलं खोबरंही घेतलेलं आहे आपण, तेही व्यवस्थित किसून आपल्याला घ्यायचं आहे. सो ही भाजी आपली मस्तपैकी आता बारीक चिरून झाली आहे, कांदाही व्यवस्थित चिरून झाला आहे आणि खोबरं घेतलं आहे. तर याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे लाल तिखट. लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. हिंग घेतला आपण फोडणीसाठी, गोडा मसाला आणि लिंबू. ही भाजी थोडीशी चिकट असते म्हणून लिंबू घ्यायचे. सो हे बघा, आता आपण टाकले फोडणी, फोडणीत तेल टाकलं आहे, मोहरी, जिरं आणि कांदा आपण परतायचा आहे. आता स्टार्टिंगला कांदा आहे बघा, कांदा थोडा व्यवस्थित घ्या, मोठा कांदा घ्या, कारण एक जुडी भाजीला एवढा कांदा लागतोच. सो हा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सो हा कांदा आपला शॅलो फ्राय झाल्यानंतर हे बघा, आता आपण भाजी टाकली. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही भाजी तुम्हाला जसं सांगितलं खूप चिकट असते, म्हणून त्यात आता आपण टाकणार आहोत थोडा लिंबूचा रस. हे बघा, लिंबूचा रस व्यवस्थित ह्याच्यात टाकायचा, पुन्हा थोडी ही ढवळायची आणि त्यानंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत लाल मसाला. हे बघा, जे आपलं साहित्य आहे, गोडा मसाला, लाल मसाला, हे सगळं आता आपण टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची भाजी चांगली. ही भाजी याला तेल थोडं जास्त लागतं, कारण पालेभाजी म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण याला व्यवस्थित टाकायचं असतं. तर ही भाजी खूप चांगली सुंदर होते, मोकळी होते एकदम. आता हे बघा, याच्यात आपण टाकायचं आहे खोबरं, म्हणजे ती अगदी छान सडसडीत होणार. व्यवस्थित खोबरं टाकायचं आणि खोबरं मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा ती मिक्स करायची. सो आता आपण मीठ आणि खोबरं हे याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता थोडं याच्यावर ताट ठेवायचं आणि त्यानंतर 2 ते 3 मिनटं वाफेवर चांगली शिजू द्यायची. हे बघा, आता आपण झाकण ठेवलं, 2 ते 3 मिनटं चांगली ह्याला वाफ द्यायची. हे बघा, आता ही भाजी बघा किती सडसडीत एकदम मोकळी झाली आणि इतकी सुंदर दिसते. सो अशा प्रकारे आपली ही कवळा भाजी रेडी. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.